नमस्कार, मी डॉक्टर मल्लिकार्जुन गंगाराम सुरशेट्टी. आज आपण बोलणार आहोत संघाच्या शाखेबद्दल काही गैरसमज आणि सत्य. काही लोकांना वाटतं संघात जायचं म्हणजे अर्धी चड्डी घालावी लागेल, पण खरं काय आहे ते बघूया. संघात अर्धी चड्डी म्हणजे आग्रह नाही, तर तो सोयीचा विषय आहे. शाखेत रोज शारीरिक कार्यक्रम होतात, त्यामुळे चड्डी घालणं सोयीचं आणि एकसंघ वाटतं, पण ते अत्यावश्यक नाही. तुम्ही धोतर, लुंगी, पायजमा, टी शर्ट, जीन्स काही घालून शाखेत येऊ शकता. महत्त्वाचा हा वेश नसून महत्त्वाचा हा भाव आहे. संघात पोशाखाला पोशाखापेक्षा मनाची तयारी, सेवाभाव, देशभक्ती याला जास्त महत्त्व आहे. आणि आता दुसरा प्रश्न आहे, शाखा म्हणजे काय? दररोज एका ठिकाणी भगव्या ध्वजाखाली एक तासासाठी स्वयंसेवक एकत्र येतात. ते खेळ खेळतात, व्यायाम, प्रार्थना आणि राष्ट्रविषयक चर्चा. ही एक जीव जीवनशैलीची शाळा आहे. तेच म्हणजे शाखा आहे. शाखा फक्त व्यायामाचा तास नाही, तर ती आहे संस्कार, एकता आणि संघटनेची साधना. चला तर मग संघाचा एक भाग बनूया. संघात येणं म्हणजे देशासाठी तयार होणं आहे. जय श्रीराम, भारत माता की जय.